शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याचा मृत्यू कसा होऊ शकतो हे काहीही आणि केव्हाही कधीही सांगता येत नाही, हे निश्चित आहे. अशीच एक गोष्ट मी अगदी पेपरला वाचलेली आहे आणि हे तुम्हाला मी या व्हिडिओच्या मार्फतीला शेअर करणार आहे. चला तर आजच्या हा व्हिडिओला सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, खरंच तुम्हाला शेतावर कोणतंही काम तुम्ही करण्यासाठी जेव्हा जाता त्याची एक दक्षता तुम्हाला घेणे जरुरी आहे, काळजी घेणे जरुरी आहे. नाहीतर कोणताही प्रसंग तुमच्यावर ओढवल्याशिवाय राहणार नाही, हे तितकंच सत्य आहे. अगदी माझ्या गावाजवळची हीच गोष्ट आहे. एका शेतकऱ्याकडे एक मजूर औषधी मारण्याकरिता पाठीवर एक डस्टर लावून तो त्याच्या शेतामध्ये गेला आणि शेताच्या अगदी त्या टोकावर वरून एक मोठी इलेक्ट्रिसिटी लाईनचे तार असे गेलेले होते आणि आदल्या दिवशी खूप वादळ आणि पाऊस पडला, त्यामुळे ते त्यामधला एक जो तार आहे तो तुटून त्या शेतामध्ये पडलेला होता. आता तो जो मजूर आहे औषधी फवारणारा, तो औषधी तयार करून पाठीवर डस्टर घेतला आणि शेतामध्ये शिरला. एक दोन बांध्या अशा फवारून झाल्यानंतर ज्या बांधीमध्ये जो तार तुटून पडलेला होता आणि तो अगदी जिवंत होता, सप्लाय सुरू होती, हे त्या शेतकरी भावाला म्हणा किंवा त्या मजुराला हे माहीत नाही. आणि ज्या बांधीमध्ये तो तुटून पडला होता त्याच अगदी बांधीत तो असा फवारणी करत डस्टरने गेला आणि अगदी त्याचा जो पाय आहे त्या जिवंत ताराला स्पर्श झाला आणि तिथेच तो शेतकरी मजूर मरण पावला, तडफडून मरण पावला. हे बघा, ही एक काळजी आता कुणी तुम्हाला असं सांगायला येणार नाही, मात्र शेतामध्ये जाते वेळी तुम्ही निश्चित सापापासून तुम्ही संरक्षण करा, विंचवापासून, कोणत्याही किड्यापासून तुमचं संरक्षण करा. त्यानंतर फवारणी तुम्ही जे करता त्याच्यामध्ये तुम्ही कोणत्याही औषध्या ज्या आहेत त्या अतिशय घातक आहेत, मोठ्या डेंजरस आहेत. तोंडावर तुम्ही मास्क किंवा रुमाल बांधून फवारणी केली पाहिजे. आणि शेतामध्ये काही तार वगैरे तुटलेले आहे का, इलेक्ट्रिक सप्लाय, आता जागोजागी शेतामध्ये मोटार पंप आहेत, त्याला इलेक्ट्रिक सप्लाय आहे, ते कुठंतरी आपल्याला काही म्हणजे इजा होऊ शकते का, हे सुद्धा तुम्ही काळजी घेणं जरुरी आहे. ही खरंच शेतकरी भावांसाठी एक दुःखद बातमी आहे, हे तुम्हाला व्हिडिओच्या मार्फतीने मी शेअर केलेला आहे. नक्कीच असे जे काही प्रसंग माझ्या शेतकरी भाव भावावर येतात ते मी तुम्हाला शेअर करत असतो. नक्कीच व्हिडिओला पुन्हा शेअर करा, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.